शब्दमन आणि प्रेम, live in relationship love story Shubh Kriya. Okay, part आहे 325. पार्ट 324मध्ये बघितलं होतं आपण. रात्री क्रिया मस्त टेरेसवर फिरून येऊन शुभसोबत बेडरूममध्ये रोमॅन्टिक टाइम स्पेंड करून स्वतःच्या बेडरूममध्ये येते आणि तसंच मेसेजवर बोलून झोपी जाते. आणि मग सकाळी क्रिया आपल्या मम्मासोबत बाल्कनीत चहा घेत गप्पा मारत बसलेली असते आणि Shubh आपल्या रूममध्ये झोपूनच असतो. सो आता पुढे बघू. तर क्रियाची मम्मा सांगतात की छान काळजी घे क्रिया आणि कामात लक्ष दे, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. काम जास्त झालं, थकून गेली असेल तरच बाहेरून जेवण मागवून घे, पण सारखा सारखा बाहेरून ऑर्डर करायचा नाही आणि झोप पूर्ण व्यवस्थित घेत जा. तर क्रिया बोलते, हो ग माझी मम्मा, अगदी व्यवस्थित काळजी घेते मी आणि बाय the way तू आज घरी जाणार आहेस तर Shubh ला सांगून जा ना, असंच नॉर्मल भेट. तर त्या थोडं विचार करू लागतात. तर क्रिया मध्येच बोलते की अगं विचार काय करते, कर त्याला मेसेज आणि सांग पटकन की मी इतके इतके वाजता निघणार आहे, सो चल जमत असेल तर ये भेटायला असं. अच्छा. तर क्रियाची मम्मा बोलतात की अगं इथून बस कितीला आहे ग? तर क्रिया बोलते, ओ हॅलो मम्मा, CEO क्रियाची मम्मा आहेस तू, बसने का पाठवू मी तुला, कार घेऊन जा माझ्या आणि प्लीज बिलकुल काही कारण देऊन टाळायचा प्रयत्न पण करू नको. तर क्रियाची मम्मा बोलतात, या बाबतीत बिलकुल तुझ्या पप्पावर गेलीस ग तू, बसने कशाला, कार आहे ती घेऊन जा, एक्सेट्रा एक्सेट्रा जे बोलले ना, खरंच एक सेकंड त्यांचीच आठवण झाली. तर क्रिया बोलते, बाप रे किती ग तुझं प्रेम, एका दिवसात इतकं मिस करत आहेस पप्पाला, आणि 2-3 डेज थांब बोलली तर दुसऱ्याच दिवशी पप्पाला बोलवली असती हो ना. तर त्या मस्करीत मारत बोलतात की ए चल ग, काही पण काय बोलते, बरं मी Shubh ला मेसेज करते, बघू तू येतो का. तर क्रिया बोलते, अगं तो मेसेज बघून वाचून असाच धावत पडत येईल, बघत राहतो. तर त्या बघू बघू बोलत हॉलमध्ये जातात, पेपर रीड करत बसतात आणि क्रिया इकडे मस्त Shubh ला उठवायला कॉल्सवर कॉल्स करत असते. फोर्थ कॉल रिसीव्ह करून बोलतो Shubh की यार माझी झोप होते क्रिया, प्लीज नको दिमाग खराब करू सकाळी सकाळी. तर क्रिया बोलते, मेसेज बघ एकदा. तर Shubh मेसेज बघतो. तर तिथे क्रियाच्या मम्माचा मेसेज असतो की मी जाणार आहे 9 वाजता, सो भेटायला यायला जमत असेल तर ये, ॲड्रेस माहितीच असेल क्रियाच्या फ्लॅटचा, नाही बोलून ॲक्टिंग करू नको. हो माय गॉड, सीधा टॉन्ट. <laughs> तर Shubh मेसेज वाचून तसाच हसायला लागतो. तर क्रिया बोलते, काय झालं हसायला, आणि नालायक मुला, कॉल रिसीव्ह करून अगदी माझा एकही शब्द न ऐकता जे रिॲक्ट झाला आहेस ना, त्यासाठी तुला नंतर बघते मी, आणि काय झालं हसायला ते सांग आता. तर Shubh परत मेसेज वाचून सांगतो क्रियाला. तर क्रिया बोलते, ओ नो, मम्माने चक्क असा मेसेज सेंड केलाय, बाप रे काही खरं नाही यार. म्हणजे ते बोलतात ना की मुलांना वाटतं त्यांच्या पॅरेंट्सला काही माहिती नाही, काही कळत नाही, पण नेहमी त्यांचे पॅरेंट्स 2 पाऊल पुढेच असतात आणि बघ आज तेच झालं. <laughs> तर Shubh बोलतो, हो ना, आणि मम्मा आता घरातच असतील, सो मी रेडी होऊन बाहेर कसं जाणार आहे? तर Kriya बोलते, मम्मा आता पॅकिंग करायला बेडरूममध्ये येईल, सो तसंच तू जस्ट फ्रेश होऊन खाली जा. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग ठरल्याप्रमाणे करतो. सो मग काही वेळाने Shubh खाली असतो वाट बघत आणि क्रियाची मम्मा रेडी होऊन क्रियाबरोबरच खाली येतात. तर तसंच Shubh येतो पुढे आणि बॅग्स घेऊन घेतो. तर क्रियाची मम्मा बोलतात की अरे ठीक आहे, जास्त वजन नाही आहे ते. तर Shubh बोलतो, तरी काय झालं, द्या सोडा ते इकडे. तर Shubh बॅग्स ठेवून देतो आणि बोलतो की तुम्हाला माझ्यामुळे आजपर्यंत जो काही त्रास झाला, जे काही टेन्शन आलं, त्यातलं यानंतर 1% पण नाही येणार, कारण तुम्हाला भेटून जे मला रिअलाईज झालं आहे ते खरंच खूप आधीच व्हायला पाहिजे होतं. तर त्या बोलतात की तुझ्याबद्दल जे काही निगेटिव्ह होतं मनात ते निघून गेलं, पण असा विचार नको करू की मी लगेच परवानगी देत आहे, स्टील नो. तर Shubh बोलतो, तुम्ही कधीच हो नका बोलू, पण असंच माझ्याशी हसत बोलत राहा, हेच खूप आहे. तर त्या बोलतात, अच्छा क्रियाचं लग्न मग दुसरीकडे झालं तर चालेल ना? हां? <laughs> अच्छा. तर Shubh लगेच बोलतो की नाही नाही बिलकुल नाही चालणार, पण असं नका करू हां. तर त्या ठीक आहे बोलून क्रियाला सांगतात, काळजी घे बाळा आणि फोन नेहमी जनरल मोडवर ठेवत जा, सायलेंट करून झोपायचा नाही, तिकडे आमची झोप उडून जाते, आणि काम नीट लक्ष देऊन कर आणि मध्ये मध्ये घरी येत राहा. तर Kriya हो मम्मा बोलत तसंच इमोशनल होते आणि हग करते. तर त्यांच्या पण डोळ्यात पाणी येतं. तर त्या बोलतात की बस बस, झालं झालं, रडायचं नाही, चल काळजी घे, मी येते. Then त्या बसतात कारमध्ये आणि मग दोघांनाही बाय करतात आणि Kriya मस्त फ्लाइंग किस देते आपल्या मम्माला आणि मग Shubh Kriya तसंच वर येतात. फायनली फायनली दोघांची लिव्ह इन रिलेशनशिप आता सुरू होईल परत एकदा. हाय हाय. हॉलमध्ये येताच Kriya मस्त Shubhला टाईट हग करत बोलते, thank you so much, फक्त मलाच प्रेम करून वेडी केला नाहीयेस, तर खऱ्या अर्थाने माझ्यासोबत उभा राहून माझ्या फॅमिलीला पण छान समजावत आहे, सो खरंच खूप खूप thank you. तर Shubh तसंच फॉरवर्डवर किस करत बोलतो की माझी जबाबदारी आहे ही की ज्यांच्या मुलीवर प्रेम केलं मी तिला नेहमी सुखात ठेवून तुमच्यासारखंच जीव लावून जपणार ही श्युरिटी देणं, आणि तेच मी करत आहे. तर Kriya मस्त हो बेबी बोलून दोन्ही गालावर किस करते आणि मग Shubh जातो आंघोळीला आणि Kriya त्या रूममधलं पूर्ण सामान आपल्या रूममध्ये शिफ्ट करते Shubhचं. फायनली एका रूममध्ये शिफ्टिंग झालेली आहे. <laughs> आणि मग Shubhची होताच, Kriya पण जाते आंघोळीला. सो अशा प्रकारे दोघे मस्त रेडी होतात. Then Kriya जेवण वगैरे बनवते. तर Shubh बोलतो, यार क्रियो हा पहिला वर्ष असणार आहे हो ना, आपण ऑफलाईन शॉपिंग करणार आहे. तर Kriya बोलते, हो ना, यावेळेस वेळच नव्हता. I mean मी नेहमी घरून 2-3 डेजमध्ये येते परत, पण यावेळेस मोर दॅन 7 डेज मस्त एन्जॉय करून आली. अह. तर Shubh बोलतो, ते ठीक आहे, पण तू शॉपिंग करताना तुझं जे काही घ्यायचं असेल ते प्लीज तूच घेऊन ये, कारण मी नाही येणार तिकडे, सर्व फिमेल असतात, सो मला नाही आवडत ग असं, प्लीज.
तर क्रिया बोलते, ओ हॅलो, तुला फक्त या तुझ्या क्रियूला बघायचं आहे आणि ती काय दाखवते त्यावर चांगलं किंवा वाईट असं मत द्यायचं आहे. माझ्या मागे पुढे आजूबाजूला कोण काय करत आहे किंवा कोण काय बोलत आहे याकडे लक्ष द्यायचंच नाही आहे. सो तू शांतपणे मी जिथे घेऊन जाईल तिथे यायचं आणि जर नसेलच यायचं तर मला हे समजावं लागेल की तुला त्यांना बघायचं असतं, त्यांच्यामुळे तू डिस्ट्रॅक्ट होतो आणि त्यांच्यामुळे तुला मला मदत करता येत नाही आहे. तर Shubh लगेच क्रियाचा फेस धरून बोलू लागतो की याल बेबी प्लीज, यातलं 1% पण खरं नाही आहे ग. हां, हे तुलाही माहिती आहे क्रिया. तर क्रिया बोलते, आता हे मला तेव्हाच खरं वाटेल जेव्हा तू माझ्यासोबत शॉपिंगला येणार, मग तिकडे वेग फिमेल असू दे किंवा 10, तू फक्त तुझ्या क्रियासाठी येणार आहेस, ओके? तर Shubh बोलतो, ठीक आहे चालेल, पण असं काही नसताना मी हे खरं नाही होऊ देणार, कळलं तुला? तर क्रिया बोलते, हो कळलं, आता वाटत आहेस माझा खरा Shubh. तर Shubh बोलतो, लाडाने प्रेमाने समजून घेताच येत नाही ना तुला, नेहमी काही ना काहीतरी असं बोलून ब्लॅकमेल करतच असते मला, पण साधा भोळा आहे तर समजून घ्यावं असं नाही करणार, हो की नाही? अगदी बरोबर. तर क्रिया बोलते, तू आणि साधा भोळा गुगू बाळ बोलली म्हणून लगेच खूप इनोसंट असल्यासारखं बोलू नको. तर Shubh बोलतो, यार क्रियू चुकून पण तिथे असं काही बोलू नको, गुगू अँड ऑल, खरं सगळे बघून हसतील ग मला. तर क्रिया बोलते, खरं सांगू तर असा काही विचारही नव्हता केला, पण thanks to you की तुम्हाला इतकी मस्त आयडिया दिला. आणि बाय the way, हसतील तेच जे मूर्ख असतील, बाकी ज्यांना ज्यांच्या हबीबद्दल प्रेम आहे, पुडका आहे, ते समजून घेतील की लाडाने गुगू बोलते, सो क्यूट आहे. हां. तर Shubh डोक्याला हात लावून शांतच असतो. तर क्रिया हसतच विचारते की काय झालं? तर Shubh तसंच मान हलवत बोलतो की यार मी जे जे बोलत चाललो ना ते ते माझ्या अगेन्स्ट होत चाललंय, सो मला शांत बसायचं आहे आता. Then Shubh तसंच हॉलमध्ये जाऊन बसतो आणि क्रिया हसत असते खूप. आणि मग काही वेळाने जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर दोघेही मिळून जेवण करतात आणि मग रेडी होतात शॉपिंगला जायला. सो मग काही वेळाने निघतात शॉपिंगला जायला. तर जाताना क्रिया परत आठवण देते Shubh ला की तुला सर्व लक्षात आहे ना, काही विसरला असशील तर सांग, मी रिपीट करते. तर Shubh बोलतो, मला सर्व लक्षात आहे, सो गरज नाही. Then काही वेळाने पोहोचताच मॉलमध्ये आणि आत एंट्री घेताच सगळीकडे मुली जास्त असतात. तर क्रिया तसाच मस्त हातात हात घालून जात असते. तर Shubh बोलतो, हे काय नवीन, असं कधी करत नाही तू. तर क्रिया बोलते, काय करू, सर्वांना माहिती व्हायला हवं ना दॅट आपलं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, म्हणजे कोणी ट्राय करायचा पण विचार करणार नाही. तर Shubh बोलतो, तू सोबत आहे आणि त्यात मॅचिंग कलर कपडे घालून असताना कोण मूर्ख कशाला काही ट्राय करेल? तर क्रिया बोलते, असतात बेबी असतात, काही मुली खरंच मूर्ख असतात, म्हणून तर असं कमिटेड आहेस तू हे दाखवून देत आहे ना मी.
सो मग फायनली तिथे पोहोचतात जिथे क्रिया आणि शॉपिंग करणार असते आणि तिकडे खरंच पूर्ण फिमेल्स असतात. आणि मग Shubh असा मागे मागे होत असतो. तर क्रिया बोलते, बघ काही काही ठिकाणी मुलं पण आहेत त्यांच्या त्यांच्या वाईफीसोबत आणि नालायक तुलाच दुनियाभरची लाज वाटत होती, चल आता. तर Shubh त्यांना बघून चल बोलतो आणि जातो क्रियासोबत. आणि मग क्रियासाठी मस्त अशी साडी सिलेक्ट करतो. Then तिथून जातात दोघेही Shubhचे कपडे घ्यायला. सो तिकडे क्रिया एक एक ट्राय करायला देत असते Shubhला आणि Shubh मस्त ट्राय करून क्रियाला दाखवत असतो. फायनली क्रिया बोलते, हा मस्त वाटत आहे, so let's fix this. Then Shubh bill pay करतो आणि मग निघतात दोघेही आणि जातात फटाके घ्यायला. तर ते घेऊन होताच बाहेर येतात आणि तिकडून तसंच पूजेला लागणारं पूर्ण सामान घेतात आणि फ्लॅटवर येतात. सो मग तसंच पूर्ण तयारी करत करत रांगोळी काढून होईपर्यंत बरोबर इव्हनिंग झालेली असते. Okay, finally Diwali celebration start. Then दोघेही मस्त फ्रेश होऊन रेडी होतात आणि मग घरची लक्ष्मीपूजन करतात छान जोडीने. Like this is second Diwali in new flat. आणि मग तसंच Shubh खाली जातो आणि मस्त फटाके फोडतो आणि क्रिया पण फुलझडी घेऊन एन्जॉय करत असते. ओहो, फुलझडी क्वीन. <laughs> सो मग तसंच Shubh क्रिया येतात Shubhच्या घरी आणि तिथे पूर्ण तयारी झालेली असते. सो मग लक्ष्मीपूजन करायला घेतात आणि ते होता Shubhचं चालू होतो फटाके फोडा कार्यक्रम. आणि मग ते झाल्यानंतर मस्त सगळे फराळ खात गप्पा मारत हॉलमध्ये बसतात. तर Shubh सांगत असतो की क्रियाची मम्मा आली होती मला भेटायला आणि असं असं बोलणं झालं, असं कुठेतरी त्या मनाने रेडी आहेत पण कुठली तरी गोष्ट त्यांना थांबवत आहे, लाईक परवानगी देण्यापासून. सो तरी बघू, प्रयत्न करत राहणार मी, बाकी पुढचं पुढे बघू काय होईल ते. करेक्ट. आणि मग Shubh बसतो टीव्ही बघत आणि क्रिया आपल्या सासूबाईसोबत किचनमध्ये असते. सो मग काही वेळाने क्रियाच्या मम्माचा व्हिडिओ कॉल येतो तर क्रियाला, तर क्रिया बाहेर जाऊन रिसीव्ह करते आणि बोलून होताच आत येते. तर तसंच 5 मिनिटे Shubhला मेसेज येतो त्यांचा हॅपी दिवाळी Shubh असा. तर Shubh पण लगेच क्रियाला वगैरे सांगून मस्त दिवाळी विश मेसेज करतो. तर क्रिया बोलते की वाव यार Shubh, कधी न होणारी गोष्ट आज घडली, म्हणजे दिवाळीत यापेक्षा चांगली न्यूज काय असू शकते पुन्हा. करेक्ट, अगदी बरोबर. तर Shubh बोलतो, अगं हो ना, अगदी विचार करायला पण भीती वाटेल इतकी डेंजर गोष्ट होती ही आणि ती चक्क दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी मिळाली, म्हणजे खूप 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 मोठी गोष्ट आहे ही. Like dream comes true. Wow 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 Kriyu, मी आज खरंच खूप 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 खुश आहे. तर क्रिया बोलते, अरे हो हो, जरा हळू पडशील ना. तर Shubh बोलतो, अगं आता पडू दे किंवा काहीही होऊ दे, पण माझी ही एक्साइटमेंट पूर्ण करू दे खरंच. आणि ज्या दिवशी तुझे पप्पा असं काहीतरी रिस्पॉन्स देतील तेव्हा दिवस असू दे किंवा रात्र असू दे, मी त्याच क्षणी स्वीट्स घेऊन निघणार इथून आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना thanks बोलणार. हो माय गॉड. क्रिया खूप हॅपी होती हे ऐकून आणि तसंच Shubhला हग करते. तर इतक्या Shubhची मम्मा येतात बोलतच की अरे काय काय झालं काय नक्की इतकं हॅपी व्हायला.
तर Kriya पटकन बाजूला होते आणि बेडवर बसते. तर Shubh बोलतो, अगं चक्क क्रियाच्या मम्माने मला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत, हे बघ त्यांचा मेसेज. तर Shubhची मम्मा पण खूप खुश होतात. सो मग असंच काही वेळाने सगळे जेवायला बसतात. तर जेवण वगैरे झाल्यानंतर असंच गप्पा मारत बसतात सगळे. तर 12 वाजतात, रात्रीचे 12 वाजेपर्यंत दिवाळीच्या दिवशी गप्पा मारणं सुरू होतं. Next part is coming soon guys, Diwali celebration is over. Part 3 to 6 मध्ये बघणार आहे आपण. आता दिवाळी तर झाली आहे, सो दोघांची लाईफ रेग्युलर लाईफमध्ये येईल. सो यामुळे काय काय ट्विस्ट येतात आणि त्याला हे दोघे मिळून कसे सामोरे जातील आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.